Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, UG, MHT, CETसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90 टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903. सावंतवाडीमध्ये मच्छी मार्केट सोडून रस्त्यावर बसणाऱ्या तब्बल 10 मासे विक्रेत्यांवरती पालिकेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यातील 4 जणांना मार्केटमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात आली आणि याबाबतची तक्रार मार्केटमध्ये बसणाऱ्या अन्य विक्रेत्यांकडून करण्यात आली होती. शहरात अन्य ठिकाणी मासे विक्री केले जात असल्यामुळे आमचा धंदा होत नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या कारवाईत आता सातत्य ठेवण्यात येणार असून बाहेर बसणाऱ्या विक्रेत्यांवरती कारवाई ही सुरूच राहणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करा.